नमस्कार मंडळी, मी कोमल, Natural Beauty Hut चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्या भागामध्ये आपण ड्राय स्किनची काळजी कशी घ्यायची ते मी तुम्हाला सांगितलं. आता दुसऱ्या भागामध्ये आपल्याला मॉइश्चरायझर कोणतं यूज करायचं आपल्या स्किनला ते मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या स्किननुसार आपल्याला मॉइश्चरायझर यूज केलं पाहिजे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याचशा मुली किंवा महिला किंवा मुलं सुद्धा चुकीचं मॉइश्चरायझर यूज करतात. त्यांना माहिती नसतं की कोणतं मॉइश्चरायझर आपण स्किनला यूज केलं पाहिजे. चुकीचं मॉइश्चरायझर स्किनला लावल्यावर आपल्याला त्याचे डिसएडव्हान्टेज सुद्धा बघायला भेटतात. कोणाकोणाला फोडा येतात, कोणाकोणाचे चेहरा स्किन काळपट होते, घाम यायला लागतो. तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे. तर चला स्टार्ट करूया. सगळ्यात आधी आपण CTM हे केलंच पाहिजे. C म्हणजे क्लिन्झिंग, T म्हणजे टोनर आणि शेवटचं ऑप्शन म्हणजे M, M म्हणजे मॉइश्चरायझर हे लावलंच पाहिजे. क्लिन्झिंग म्हणजे तुम्ही कोणत्याही फेस वॉशने, साबणाने चेहरा धुवायचा. टोनर जो तुमच्या चेहऱ्याला सूट होतो तो टोनर तुम्ही लावायचा. नसेल तुम्ही टोनर कोणता यूज, फॅन्सी टोनर यूज करत तर अगदी हे सोपा म्हणजे आपला हा गुलाब पाणी यूज करायचा आहे आणि मॉइश्चरायझर. तर आता मॉइश्चरायझर स्किननुसार कसं चूज करायचं मी ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी ड्राय स्किनसाठी मी सांगणार आहे. ड्राय स्किनसाठी आहे ना, आपण ज्यांची ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी क्रीम बेस मॉइश्चरायझर यूज करायचं, ज्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण हे जास्त असतं आणि पाण्याचं प्रमाण हे कमी असतं, म्हणजेच हे क्रीम बेस. आता हे मी सगळे प्रोडक्ट जे आहे मी आता हे निव्या यूज करते माझ्या स्किननुसार, तर ते हे मी निव्या यूज करणार आहे आणि हे निव्या हे बेस्ट आहे. जर तुम्हाला कोणतं मॉइश्चरायझर कळत नसेल कोणतं यूज करायचं तर ते, तर ड्राय स्किनसाठी असं हे क्रीम बेस मॉइश्चरायझर तुम्ही बघू शकता यूज करायचं. ज्याच्यामध्ये चिपचिप असतं, म्हणजेच ड्राय स्किन आपली ऑलरेडी कोरडी असते, ह्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं आणि पाण्याचं प्रमाण कमी असतं. तर हे ड्राय स्किनसाठी असं क्रीम बेस मॉइश्चरायझर यूज करायचं. आता सेकंड जे आता ऑइली स्किन, ज्याची ऑइली स्किन आहे त्यांनी असं लिक्विड बेस यूज करायचं. लिक्विड बेस जे आहे मॉइश्चरायझर ते असं, हे असं लिक्विड बेस असतं. ओके, ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि क्रीम तेलाचं प्रमाण हे कमी असतं. हे बघा, म्हणजे हे चिपचिप नाही, इझिली तुमच्या चेहऱ्याला त्वचा हे चांगलं शोषून घेते. ओके, असं तर कळालं मॉइश्चरायझर कसं आपल्या स्किनसाठी चूज करायचं. ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी छान असं क्रीम बेस मॉइश्चरायझर यूज करायचं आहे आणि ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी असं लोशन बेस यूज करायचं आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आणि तेलाचं प्रमाण कमी, असं लोशन बेस तुम्हाला यूज करायचं आहे ऑइली स्किनसाठी. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत बाय बाय.